करपाले करपाले त्याला.
नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपला सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आणि मंडळी रात्रीचे आपले 1:30 वाजला आहे आणि आपण आलो खाडीवर. तर बघूया मंडळी आज आपल्याला खाडीवर काय काय मच्छी भेटते ती तुम्हाला दाखवतो. तुम्ही देखील आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला बघायला भेटेल की आपल्याला आज खाडीवर काय काय मच्छी भेटणार आहे ती. आणि बघा मंडळी, मामाने तर सुरुवात केली पकडायची. आणि मंडळी तुम्ही बघू शकता खाडीवर स्टार्टिंगलाच आपल्याला कोनबट किती आहे बघू शकता तुम्ही, जबरदस्त असं कडक साईज आहे बघा. कोनबट बघा किती आहे, भरपूर असं कोनबट आहे आपल्याला. स्टार्टिंगच आपली आहे ना मंडळी ती जबरदस्त झाले.
साफ करायचं.
कोनबट बघू शकताय तुम्ही मंडळी, रास आहे नुसती कोनबटांची बघा, सर्व एकाच जवळ कोनबट आहे ना ते जमा झाले. हे बघा मंडळी, जबरदस्त असं कोनबट आहे. बघा मंडळी, हे काय साफ करायची पण आज गरज नाही आहे जास्त, सर्व आपण आपल्या अकोल्यामध्ये आहे ना ते डायरेक्टच टाकून घेऊ. आणि बघा पूर्णपणे साफच आहे, याच्यामध्ये काय तर कचरा वगैरे नाही आहे, त्यामुळे हे डायरेक्ट भरू आणि डायरेक्टच आपल्या अकोल्यामध्ये भरू आणि घेऊन जाऊ. आणि बघूया अजून मंडळी आपल्याला पुढे काय काय मच्छी भेटणार आहे ती तुम्हाला देखील दाखवतो. तुम्ही देखील आपला व्हिडिओ आहे ना तो शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला देखील बघायला भेटेल की आपल्याला आज खाडीवर काय काय मच्छी भेटते ती. आणि ही बघू शकता मंडळी तुम्ही, जबरदस्त अशी चिंबोरी भेटले, ती आता धुतो आणि तुम्हाला दाखवतो थांबा कशी आहे, एकदम तगडा पीस आहे मंडळी. हे बघा मंडळी, लाल फांगडेवाली चिंबोरी आहे आणि जबरदस्त अशी मंडळी तगडा पीस आहे, एकदम भरलेली चिंबोरी आहे मंडळी. 800 ते 900 ग्रॅमच्या आसपास अशी भरेल चिंबोरी, अशी तगडा पीस आहे एकदम जबरदस्त मंडळी. काम 25 आपला स्टार्टिंगलाच झालंय. तर हे बघा मंडळी, आता इकडची आहे ना आपली जालावरची, आता काय काय आहे ना ते बघून घेऊ. हे बघा पाणी आहे ना तो पूर्णपणे सुकलं आहे आपला. तर आता ह्याच्यावरची मच्छी आहे ना ती एकत्र करू. आज काय मंडळी जास्त मोठी मोठी मच्छी आहे ना तीच घेणार आहोत आपण, बाकी छोटी साईज आहे ना ती सर्व परत आपण पाण्यात फेकून देऊ. तर आणि ह्याच्यात कोनबट वगैरे आहे ना ते देखील भरपूर आहे, ते पण घेऊया आपण चांगलं चांगलं. आणि मोठी मच्छी आहे ना ती घेऊ आणि बाकीचं जे काही छोटं असेल ना ते परत देऊया पाण्यामध्ये सोडून, कारण जास्त टाइमपास तर करायचा नाही आपल्याला. हे बघा कोनबट मात्र जबरदस्त आहे मंडळी, भरपूर असं कोनबट आहे याच्यामध्ये. तर याच्यात ते जे जे मोठं आहे ना ते घेऊया आपण आता.
तर हे बघू शकता मंडळी तुम्ही, ह्याच्यामध्ये जे छोटी मच्छी आणि कचरा वगैरे आहे ना तो बाजूला काढायला लावला. आणि हे बघा सर्वच्या सर्व कोणबट डायरेक्ट भरून आपल्या आखोल्यामध्ये टाकायला लावले आपण, कारण ते घरी जाऊन साफ करू, कारण आपल्याला इतका टाईम नाही आपल्याकडे. पर भरतीचा पाणी आहे ना तो लगेच भरायला देखील सुरुवात होईल आता लगेच, त्यामुळे याच्यातलं कचरा आहे तो बाजूला गेला आणि बाकीचे सर्व आहे ना ते डायरेक्ट आपल्या अकोल्यामध्ये टाकून घेतले. आणि हे बघू शकता मंडळी तुम्ही, करपाला आहेत ना त्या पण भेटायला सुरुवात झाली आपल्याला. आणि कोणबट आहे ना ते भरपूर असं कोणबट आहे मंडळी, जबरदस्त. तर हे बघू शकता मंडळी तुम्ही, ह्याच्यामध्ये शिंगाळ्या देखील आहेत छोट्या, तर त्या काय त्यांची खरं खूप छोटी साईज आहे, त्यामुळे आपण त्या शिंगाळ्या तर घेणार नाही आहोत. ह्याच्यात ज्या काही मोठ्या शिंगाळ्या असतील ना चांगल्या त्या घ्यायच्या, बाकी सर्व देऊया टाकून. आणि कोणबट मात्र बघू शकता मंडळी तुम्ही, काम 25 मंडळी आज खाडीवर जबरदस्त असं कोणबट आहे मंडळी. तर बघूया मंडळी अजून आपल्याला शेवटपर्यंत की अजून किती काय काय भेटणार आहे ते तुम्हाला दाखवतो. तुम्ही देखील आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा मंडळी, ह्याच्यामधले जे काही कचरा वगैरे होता ना तो मामाने साईडला केला आणि बाकीचे आता जे कोणबट आहे ते डायरेक्ट आपण आपल्या अकोल्यामध्ये भरून घेऊ. हे बघू शकता तुम्ही, सर्वच्या सर्व डायरेक्ट टाकून घेतलं आपल्या अकोल्यामध्ये. फक्त ह्याच्यामध्ये जे काही छोटी मच्छी आणि कचरा वगैरे आहे ना तेवढाच बाजूला करायचा आहे आपल्याला, बाकी सर्वचे सर्व टाकून घेऊ, कारण टाईम नाही आपल्याकडे. घरी जाऊन साफ करू ते पूर्ण आणि मग तुम्हाला दाखवतो बोटीमध्ये आपण गेलो की आपल्याला किती मच्छी भेटले ते. त्यासाठी मंडळी तुम्ही आहे ना आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मंडळी तुम्ही जर आपल्या चॅनलवर आज नवीन असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर असेच fishing चे नवीन व्हिडिओ येतच असतात आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सबस्क्राईबर करून देखील नक्की ठेवा. तर हे बघा मंडळी, तुम्ही बघू शकता कोणबट आहे ना याच्यामध्ये ते जबरदस्त अशा आहे. आणि आज पूर्ण खाडीवर आहे ना मंडळी ते कोणबटच कोणबट आहे. दुसरी मच्छी तर आपल्याला काय जास्त दिसत नाही, बोय मच्छी वगैरे, बाकी कोणबट आहे ना ते जबरदस्त आहे मंडळी. हे बघू शकताय तुम्ही, काम 25 मंडळी आज. हे बघा मंडळी, खाडीवर आलेलो आज रात्री आणि रात्रीच्या आता आहेत ना मंडळी ते 2:30 वाजल्यात. आणि ह्याच्यावर तुम्ही कोणबट बघू शकता, जबरदस्त असं कोणबट आहे. सर्व कोणबटांची साईज आहे ना मंडळी मस्त अशी साईज आहे, एकदम छोटी साईज नाही, मीडियम साईज आहे. मस्त असं काम 25 मंडळी आज. आणि हे बघू शकता मंडळी तुम्ही, शिंगाळा बघू शकता याच्यामध्ये जबरदस्त अशा शिंगाळ्या आहे त्याच्यामध्ये बघा.
हे खारका परा तुम्हाला जाऊन बरं पडेल बघा.
पण त्यांची साईज आहे ना मंडळी बघू शकता तुम्ही, खूप छोटे आहे, त्यामुळे ते तर आपण घेणार नाही आहोत. ह्याच्यामध्ये जे काही मोठे मोठे आहेत ना तेवढेच घेऊ आणि बाकीचे आहेत ना ते देऊया परत आपण पाण्यामध्ये सोडून, जिवंत आहेत ते सर्व. तर बघा मामाने आहेत ना याच्यामध्ये जे काय मोठे मोठे आहेत ना शिंगाळ्या वगैरे त्या घ्यायला लावल्या आहेत, बाकी सर्व देऊया आपण पाण्यात टाकून.
हे बघू शकता मंडळी तुम्ही, एक नंबर आणि काम 25 मंडळी आज खाडीवर जबरदस्त.
बॅटरी ना.
आणि हे बघा मंडळी, आपली जी ओली आहे ना त्या ओलीमध्ये पाणी पाणी राहिलं अजून आणि ओलीमध्ये बघू शकता तुम्ही जबरदस्त असं बोईमावर आहे हा बघा. तर आता ते आपण आहे ना ते डायरेक्टच आखीमध्ये घेऊ आणि बोटीमध्ये साफ करायला घेऊ. मात्र बघू शकता तुम्ही जबरदस्त मंडळी, काम 25 आज मंडळी. हे बघू शकता तुम्ही जबरदस्त असं बोईमावराची साईज आणि एक जिताडा पण देखील बघू शकता याच्यामध्ये. तर आता हे घेऊया आणि निघूया मंडळी आपण बोटीमध्ये साफ करायला आणि तुम्हाला दाखवतो बोटीमध्ये गेल्यावर की आपल्याला किती भेटलं ते.
करपाले करपाले त्याला
आणि हे बघू शकता मंडळी तुम्ही, पहिली आखी आहे ना आपली ती खाली गेले आणि पहिल्या आखीमध्येच तुम्ही बघू शकताय जबरदस्त असं बोईमावर आणि कोणबट आहे याच्यामध्ये बघू शकताय तुम्ही. हे बघा मंडळी, तर आता ह्याच्यामधलं पण आपण म्हणजे साफ करून घेऊ. जे आपण ओलीमधलं अख्खं सगळं एकदाच भरलं होतं ना त्याच्यातलं आता चांगली चांगली मच्छी आहे ती आता निवडून घेऊ आपण. आणि बघा मंडळी, जी दुसरी आखी होती ना आपण ती साफ करून ठेवलेली, त्याच्यात कोणबड बघू शकता मंडळी तुम्ही, रास आहे नुसती कोणबडांची बघा.
कोण बोटात आहे सगळं.
काम 25 मंडळी, जबरदस्त असं कोणबड भेटलं आपल्याला.
त्यामध्ये ठेवते टाक साईडला.
तर मंडळी बऱ्याच दिवसानंतर आपण आज खाडीवर आलो होतो आणि जबरदस्त अशी मासली भेटली मंडळी आपल्याला आज.
बघून मारू.
तर मंडळी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल आपला तर व्हिडिओला एक लाईक देखील करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर असेच fishing चे व्हिडिओ येतच असतात. आणि मंडळी तुम्ही जर आपल्या आधीचे जर जुने व्हिडिओ बघितले नसतील तर त्याचे लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते देखील जाऊन तुम्ही एकदा नक्की बघा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. तर चला मंडळी, भेटतो मी आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हे बघू शकता मंडळी तुम्ही, कोणबट आहे ना आपल्याला जबरदस्त असं कोणबट भेटला आज खाडीवर. काम 25 मंडळी आज खाडीवर बऱ्याच दिवसानंतर खाडीवर आलो होतो रात्रीची मासेमारी करण्यासाठी.